तर सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी पुण्यातील अनेक रस्ते आज वाहतूक विभागानं बंद केलेले आहेत. यामध्ये F C road, J M road आणि एम जी रोड हे सोयीनुसार संध्याकाळी पाच नंतर वाहतुकीसाठी बंद असतील. या रस्त्यांवरती थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवरती नेहमी गर्दी होत असते. या वाहतूक कोंडीचा त्रास पुणेकरांना होऊ नये म्हणून वाहतूक विभागाच्या वतीनं निर्णय घेण्यात आलाय. पुण्यातल्या फर्ग्युसन रस्त्यावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी Pune शहरात अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या पार्टीजचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येने लोक संध्याकाळी घराच्या बाहेर पडतात सेलिब्रेशनसाठी, एन्जॉयमेंटसाठी. त्याचवेळी Pune शहरात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पुण्यातील काही प्रमुख रस्त्यांवर वाहतुकीत बदल करण्यात आलेला आहे. तो म्हणजे एफ सी रोड अर्थात फर्ग्युसन कॉलेज रोड, त्याचबरोबर जे एम रोड, जंगली महाराज रस्ता आणि कॅम्प परिसरातील एम जी रोड अर्थात या रस्त्यांवर संध्याकाळी पाचच्या नंतर संपूर्ण वाहतूक बंद केली जाणार आहे. कारण मोठ्या संख्येने लोक सेलिब्रेशनसाठी त्यांच्या कुटुंबासह या रस्त्यांवर उतरत असतात आणि नवीन वर्षाचं स्वागत इथंच ते जल्लोषात करत असतात. आणि अशा पद्धतीने Pune शहरातील या प्रमुख रस्त्यांवर वाहतुकीत बदल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कडेकोट पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे, जेणेकरून कुठेही अनुचित प्रकार घडू नये. आता जरी आपण बघितलं तर सकाळपासून अशा पद्धतीने पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. अनेक ठिकाणी पोलिसांची व्हॅन अशा पद्धतीने पेट्रोलिंग देखील करतीये आणि Pune शहरात जवळपास तीन हजार पोलीस कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकारी रस्त्यावर तैनात करण्यात आलेले आहेत. ड्रिंक अँड ड्राईव्हची देखील मोहीम या ठिकाणी राबवली जाते. नवीन वर्षाच्या स्वागत करताना कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये याच्यासाठी देखील आता Pune पोलीस सज्ज आहेत. कॅमेरामॅन राजेश बिडकर, समी मिकी घई, ABP Maza, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.